शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ramatai diary farm YouTube चॅनलवर मी आपले स्वागत करतो. मी शिवाजी पाटील. आपल्या गाईंच्या गोठ्यासाठी, गाईंच्या चाऱ्यासाठी आपण ही मक्का लावली होती. ब्रीडिंग, फीडिंग, मॅनेजमेंट या तिघ विषया विषयांमधला महत्त्वाचा टप्पा म्हणजे फीडिंग. तर फीडिंग म्हणजे त्याच्यात खाद्य व्यवस्थापनही आलं आणि परत चाराचंही त्याच्यातच येतं फिडिंगमध्ये. तर आपण ही मक्का लावली होती ॲडव्हंटा सातशे एक्कावन्न मुरघासासाठी लावली होती आपण ही गाईंच्या. तर आता जवळपास मुरघासाच्या स्टेजला हिला अजून एक दहा ते बारा दिवस बाकी आहेत. आपल्याला हिचा मुरघास करायचा आहे आणि पुढे येणाऱ्या आता आपल्या ज्या कालवडी इम्पोर्टेड सिमेंटच्या ज्या कालवडी आता आपल्या पुढं डिलिव्हरीला आहेत एक दोन दोन महिन्यात, तर त्यांच्यासाठी चाऱ्याचं नियोजनसाठी आपण ही मक्का तयार केलेली आहे. तर मक्का खूप छान झाला आहे. मक्का पाहून तुम्हालाही म्हणजे समाधान होईल की मक्का खूप मस्त बसला आहे असा. आणि चाऱ्यासाठी आपलं म्हणजे डबल हे होतं की समजा यदा कदाचित जर का चाऱ्याचं काही हे झालं तर आपण समजा दाणे पण ही इथे घेऊ शकतो. त्यासाठी आपण सातशे एक्कावन्न ही व्हरायटी निवडलेली होती. तर मी तुम्हाला आता प्लॉट दाखवतो, प्लॉट कसं झाला आहे ते. मित्रांनो, माझ्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करून ठेवा. पुढे येणारे जे व्हिडिओज आहेत आपले तर खूप छान व्हिडिओ येणार आहेत. इम्पोर्टेड सिमेंटच्या कालवडी कसे दूध देतात वगैरे, आता आपल्याकडे ज्या डिलिव्हरीला कालवडीत आपण त्यांच्यासाठीच खास ही तयारी करतोय चाऱ्यासाठी. कारण आपण ब्रिडिंगवर तर एकतर काम करतोय, पण फिडिंगवरही त्याच प्रकारे काम जोमात झालं पाहिजे. त्यासाठी आपण खास म्हणजे मुरघासावर काम करतोय. आता येणाऱ्या पूर्ण वर्षाचं चाऱ्याचं नियोजन हे आता आपलं मानसिकता झाली आहे, त्यामुळे आणि केल्याशिवाय पर्याय पण नाही आहे. कारण नुसतंच नेपियरवर त्याच्यावर गोटा नाही टिकू शकत. तर ही जो मका आहे तर खूप छान प्रकारे याचा दाट पण तुम्ही पाहू शकता किती मस्त जाडीचा आणि म्हणजे चाऱ्याचंही प्रोडक्शन चांगलं निघणार. आपण सुरुवातीपासूनच चांगलं नियोजनाने हा प्लॉट तयार केलेला आहे. दाण्याची स्टेज आता खूप मस्त झालेली आहे. याच्यासाठी आपल्याला एक आठ दहा दिवस वेटिंग आहे. निश्चितच आपण मुरघासाच्या पण व्हिडिओ येणाऱ्या काळात आपण टाकणार आहोत. त्यासाठी तयार राहा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर हे करायलाही विसरू नका. धन्यवाद.